नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 25 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,13,000, 22 कॅरेट दर आहे 1,03,960, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,35,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज तालुक्यात स्वच्छता अभियानांतर्गत महाश्रमदान. स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत तावरेवाडी ग्रामपंचायतीमध्ये श्रमदान. गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांचे मार्गदर्शन. आजरा नगरपंचायत प्रभाग रचना प्रकरणी पुढील सुनावणी 29 सप्टेंबरला. प्रारूप प्रभाग रचनेविरोधात नागरिकांची याचिका. कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये झाली सुनावणी. कीर्ती पाटील यांना जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार. 20 वर्षाच्या सेवेत नाविन्यपूर्ण उपक्रमातून शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे योगदान. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात विभागीय यशाचे श्रेय. बेळगाव दसरा सीमोल्लंघनासाठी पूर्वतयारी सुरू. मध्यवर्ती सार्वजनिक नवरात्री दसरा महोत्सव महामंडळाने मनपा आयुक्तांना दिले निवेदन. 2 ऑक्टोबरला सीमोल्लंघन मैदानावर विजयादशमीचा भव्य सोहळा. शिवणगे ताम्रपर्णी विद्यालयात अद्ययावत विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन. माजी विद्यार्थ्यांच्या देणगीतून प्रयोगशाळेचे नूतनीकरण. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची नवी संधी. बसर्गे येथील विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वेशभूषेतून दिला संस्कृतीचा संदेश. कोल्हापूरच्या दसरा महोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराज, जिजामाता, संत व थोर नेत्यांची साकारली भूमिका. नागनवाडी येथे रानभाज्यांचे भव्य प्रदर्शन. धनंजय विद्यालय व यशवंत चव्हाण महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने उपक्रम. रानभाज्यांचे पोषणमूल्य, औषधी गुणधर्म व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिन उत्साहात. NSS विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि सामाजिक जाण देणारी सुवर्णसंधी. प्राध्यापक डॉक्टर मधुकर जाधव यांचे मार्गदर्शन. सेवाभाव समाजासाठी दीपस्तंभ.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.